नवरदेवला गाडीत डायरेक्ट सीधा कुठे घेऊन चाललेला?
आम्ही चाललो चाय प्यायला.
Happy birthday. भाऊ, काय करायचंय? तू काय आणलंय माझ्यासाठी? बघू. गिफ्ट, गिफ्ट.
ओ my God, काहीतरी सोडा रे.
सबस्क्राईब करा. भाऊ सिंगल आहे, जाऊन लवकर सबस्क्राईब करा.
Ashu Valmiki सबसे बडे रील स्टार.
नमस्कार पब्लिक, स्वागत आहे तुमचा आजच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग मस्त असणार आहे. आज चाललो आम्ही चिक्याच्या एंगेजमेंटला. तुम्हाला तर माहितीच असेल, रील स्टार चिक्या आणि रील स्टार सलोनी दोघांचं म्हणजे लव होतं, तर आता त्यांनी सक्सेस केलंय, तर आज एंगेजमेंट करते ते. अरे एंगेजमेंट आहे, लवकरच त्यांनी लग्न पण करते. लग्नाचा पण ब्लॉग सोडू आपण. आज एंगेजमेंटला चाललोय, तिथं भरपूर रील स्टार वगैरे येणार आहेत, खूप मज्जा येणार आहे. तर आम्ही दोघं इथून निघलोय रस्त्यातनं. आम्ही शुभमला घेणार आहे, मिक्कीला, आशुभाऊ, वियन, सिद्ध्या, भरपूर जण येणार आहेत. तर आपण तिकडं फुल मज्जा करूयात. भेटू लवकर. तर पब्लिक, शुभमला उचललाय. शुभमच्या मित्राचं घर आहे मागं आणि शुभम आम्हाला इथं भेटला.
घर बघू शकता, घर बघ घर.
राहतो हे माझ्या मित्राचं घर आहे. आता तिथं चहा पाणी करून चला, चहा बी पिऊ तिथं.
नाही नाही नाही, नको नको.
थंड बिंड बनवाय सांगतो. अरे मित्राची बायको आठवण काढत होते तुमच्या दोघांची. चला लवकर.
तर आता बसतोय शुभम गाडीवर, आम्ही चाललोय चिक्या भावकड. त्याच्या एंगेजमेंट उशीर झालाय, उशीर झालाय.
मित्राची बायको आठवण.
तर भेटू आपण तिकडे पोहोचल्यावर डायरेक्ट.
तर पब्लिक, आम्ही आलोय लॉन्चला. तर बघू शकता तुम्ही, इथं सब गरीब रील स्टार इधर देख सकते हो आप.
वाईट वाईट घालून आलोय. I love you.
ये गरीब
तर इधर
तुम्ही ओळखला असेल ते अनिलचा गंटन चोरणारा भेटलेला आहे.
अरे इकडे घे, I love you more more चालू आहे.
ओळखलं का भाऊ?
ए
ओळखलं का मला भाऊ?
ए ए ए ए, इथं बघ, इथं बघ, ए इथं बघ, ए ए, बीके.
सावधान सावधान.
तर भावांनो, ए शिद्या, ए शिद्या, ए शिद्या,
एका इकडे चौथा चालू होते आता.
सीध्या माय सीध्या.
ए शिद्या, इकडे बघ ना.
तर आपला बीके भाऊ पण आलाय.
ए 2 मिनिट, अरे ऐक तर सही, इकडे बघ तसं.
हा दाखव दाखव दाखव.
तर अनिलचा गंटन चोरणारा घावलेला आहे,
नाही, ए सांग रे.
आलेला आहे. तर भावांनो, तुम्ही सगळ्यांना लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बीकेला
सबस्क्राईब करा.
कार्यक्रम होता 5:30 वाजले, 5:30 साखरपुडा होता, 7:30 वाजले ते.
नवरदेव.
आता आम्ही चाललो चाय प्यायला, तर 8:30 वाजले तरी चालेल, ह्यो थांबणार. हा, आलो मी लगेच.
तर भाऊ आम्हाला घ्यायला बाहेरच आला डायरेक्ट. हो माय गॉड. हो, नवरदेवला गाडी डायरेक्ट. नवरदेवला गायब केलाय. सीधा कुठे घेऊन चाललेला?
आपले भाऊ लोक आहेत, व्हाईट व्हाईट घालून आले, दोन जीवलग. कसला लुक.
म्हणजे अरे वाईट घालणारा केटरच नसतो रे भाऊ.
भाऊ सिंगल आहे, जाऊन लवकर सबस्क्राईब करा.
ह्याचं नाव बाबल्या आहे, ह्याचं नाव बंटी आहे.
बंटी मिश्रा.
बाबल्या.
भाऊचा पॉडकास्ट लवकर येणार आहे, असं कर भाऊ सबस्क्राईब. तुझा भाऊ काय करायचंय?
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब बुट्टे.
हत्यार बघितला का?
तेव्हा कसं काय असं कडे
लाईक करा, फॉलो करा, फॉलो करा.
चाय कोण पाजते मला?
आशू भाऊ आमचा स्पॉन्सर.
मी लय गरीब माणूस आहे, माझ्या बगल मध्ये शर्ट पण फाटलेला आहे, माझ्याकडे खरंच पैसे नाही.
आजचा स्पॉन्सर तूच आहे. बोलत होता बा.
फाउंडेशन मारणार आतमधनं.
नाही नाही, आता काय बोलत होता बा?
आता ते फाउंडेशन मारणार.
नाही नाही, काय दिसण्यावरनं काहीतरी बोलला.
आता पण टाइम आहे, आता पण टाइम आहे लग्न आधी सांगतोय.
तर आमच्या लास्ट टाइमचे गिफ्ट घेऊन आलाय. सरक सरक
गिफ्ट, हे गिफ्ट पाहिजे का? हे गिफ्ट पाहिजे.
अजून एक गिफ्ट घेऊन आलाय.
गिफ्ट.
दोन दोन गिफ्ट.
तोंड दाखव, तोंड दाखव.
उंगली दी का? उंगली दी का?
बघू शकता आपले मित्र सिद्धू भाऊ, शुभम भाऊ, आशू भाऊ, गिफ्ट मान्या भाऊ, सगळेजण जेवणापाशी बसले ते.
मी नाही, मी वडापाव खाऊन आलोय.
भाऊ, मी घरनं जेवण आलो.
आशू भाऊ जेवणापाशी का बसलाय बघू शकता. तिकडे चालू आहे आणि भाऊ इकडे बसलाय. ए, टाळ्या वाजवा की.
सर्वांनी जोरात टाळा वाजवायचे आहे, आवाजच येत नाही आहे. टाळा वाजवल्याने हृदय स्वच्छ असते. तर दोघांनीही भावी पती पत्नी म्हणून एकमेकांना स्वीकार केलेला आहे.
4 महिन्यांनी भेटला मला. तू काय आणलंय माझ्यासाठी?
गिफ्ट.
बघू.
नमो संघाय.
गिफ्ट गिफ्ट.
स्पेशल मागवला.
कमवायची टेक्निक बघा. लग्नात आलोय, इथं प्रमोशन
अरे हे मारायचं होतं.
तर दोघांनीही आपापली पसंती जाहीर केलेली आहे. याला सर्व पाहुणे स्वीकृती दिलेली आहे सर्व सर्व पाहुण्यांनी.
1 2 3.
तर आता आपण एकमेकाच्या अंगठी आपण देणार आहोत.
ए आशू, चल उधर जा रहे दो.
सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहे, आवाजच येत नाही आहे.
दो तीन नाम लेंगे शिवाय.
टाळा वाजवल्याने हृदय स्वच्छ असते. तर दोघांनीही भावी पती पत्नी म्हणून एकमेकांना स्वीकार केलेला आहे आणि याला आपण सर्व साक्षी आहात.
बीके बा.
पूर्ण विनंती आहे, जेवण चालू झालेलं आहे तरी कोणी जेवण केल्याशिवाय जाऊ नये, अशी दोन्ही परिवारातर्फे विनंती आहे.
त्यांनी विनंती केली भाऊ, आता जेवल्याशिवाय जावं, जेवण ना करता जाऊ नये कोणी, विनंती केली त्यांनी.
विनंती केली भाऊ जेवायला बस.
भाऊला इथं पार्सल आणा.
जाणार तरी कोण आहे? म्हणजे जेवण करावं
यायलाच लागतंय.
अरे जायला कुठं पहिलेच येऊन बसले तरी तुम्ही गरीब बघा मागं बघा जरा.
अरे मत रे.
हे काढून घ्यायचं.
हा भाऊ, असं काढ रे भाऊ.
थोडं मागे सर, थोडं असं होतं भाई, असं.
आम्ही
ताईला
पुढे बघ, पुढे बघा सगळे.
आणि सुखासुखी राहा आणि सातच्या आत घरी जा. काय?
चारच्या आत घरी ये रे. चारच्या आत घरी ये रे. चारच्या आत घरी ये रे.
जाएगा काम को तो खाएगा शाम को.
व्हिडिओ केवढं चालू आहे.
धरा भाऊ.
आपलं ऍडवाइस ऍडवाइस.
Happy birthday. Happy engagement.
<laughs> तर कसं वाटतं भाऊ लग्न करून?
सुखासुखी राहा आणि सातच्या आत घरी जा. काय?
सातच्या नाही भाऊ, भाऊ चारच्या जावं लागतं रे.
चारच्या आत घरी ये रे.
जाएगा काम को तो खाएगा शाम को.
भाऊ व्हिडिओ केवढं चालू आहे.
आज कमाएंगा तो कल भी कमाएंगा ना मेरा भाई.
अकेला नहीं है तू.
चला तर इथं बघू शकता ब्लॉग.
ब्लॉगर.
ओ my God,
त्यांचं
काहीतरी सोड रे.
भाऊ त्यांचं चोरून आणून दिलं.
काहीतरी काहीतरी म्हणजे थोडी तरी लाज ठेव रे सिद्ध्या. ते काय काढ ते काढ ना. ते चुप चुप म्हणजे काढ ना. हे काय, हे काय? डेअरी मिल्क तर आणायची.
तर आम्ही चहा प्यायला आलतो, भाऊने काही चहा पाजला नाही, भाऊ फोटो घ्यायला लागलाय. काय पितोय भाऊ? अरे तुमचा नाही तो माझा आहे. तर पब्लिक आम्ही एंगेजमेंट वर आता डायरेक्ट आलोय नाशिक फाटा. चहा नाहीये. अरे काय जिंदगी, 15 हॉटेल फिरलो आम्हाला चहा नाही भेटला.
काय जिंदगी खराब झाली बाबा.
चहा भेटा नाही, तिकडे गेलो होतो दुकान बंद, इकडे आलो तर चहाच नाही, काय करावं?
नजर लागली.
हॉटेल फिरलोय भाऊ, पण चहा काय नशिबात नाही बघ. तुम्ही एखादं हॉटेल टाका, लय चालणार.
हा, अलीकडं पलीकडं कुठं पण टाका, आम्ही येतो.
नाशिक फाट्याला चायचं दुकान टाका.
टाका आणि वाका.
तर पब्लिक, लवकरच सिद्धू भाऊचा पॉडकास्ट व्हिडिओ.
एवढा घाण लागला ना, एवढी घाण
तर बोलू दे.
हा, बोलू दे, बोलू दे रे.
तर पब्लिक, सिद्धू भाऊचा लवकर पॉडकास्ट व्हिडिओ सोडन, तयारी वगैरे चालू आहे. जरा अजून नाही का सबस्क्राईब वाढल्यावर आपण भाऊला बोलवू आणि सोडू. तर आता ब्लॉगला सपोर्ट करा, अजून रोज रोज सोडत राहील.
लवकर लवकर सबस्क्राईब करा, आपला ब्रॉडकास्ट लवकरच येणार आहे बीके भाऊच्या स्टुडिओवर.
तर
एवढं बोलून माझे दोन शब्द एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
घंटी पण दाबा.
जय हिंद.
Good night, bye bye public.